आगरदांडा मुरुड रस्त्यावर खोकरी नजीक एसटी पलटी, 11 विद्यार्थ्यांना मुकामार, अरुंद रस्ता ठरतोय अपघाताला आमंत्रण. सकाळच्या वेळेत आगरदांडा ते मुरुड शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एसटीला खोकरीजवळ अरुंद रस्त्यावर वळणावर समोरून भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनाला साईड देताना अपघात होऊन पलटी झाल्यानं 11 विद्यार्थ्यांना मुकामार लागला असून त्यांच्यावर मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खोकरी ते आगरदांडा हा अरुंद रस्ता वारंवार अपघाताला आमंत्रण देत असल्याचं चित्र दिसून येत आहे. संबंधित बांधकाम खाते आता तरी याकडे लक्ष पुरवून ठोस उपाययोजना करेल काय, असा सूर जनमानसातून उमटतो आहे. मुरुड आगारची मुरुड आगरदांडा मुरुड ही गाडी चालक संतोष शिकारे व वाहक समिदा मुकादम यांच्यासह शालेय विद्यार्थ्यांसह 15 प्रवासी घेऊन आगरदांडा येथून सकाळी 8 वाजता सुटून खोकरीजवळ वळणावर गाडी आली असता समोरून भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनाला साईड देताना पावसामुळे तसेच या ठिकाणी रस्त्याच्या कडेला पाण्याच्या पाईपलाईनचं कामात माती आल्यानं अचानक घसरून पलटी झाली. गाडीमध्ये एकूण 15 जण होते. यात आगरदांडा येथून मुरुड शाळेत येणाऱ्या 11 विद्यार्थ्यांना मुकामार लागला. त्यांना तातडीने घटनास्थळावरून मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला असून उपचार सुरू आहेत. सदर अपघाताचे वृत्त समजताच नायब तहसीलदार संजय तवर यांची टीम, नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष रहीम कबले, आगरदांडा येथील शिवसेना तालुका प्रमुख ऋषिकांत डोंगरीकर, युसुफ अर्जबेगी, सामाजिक कार्यकर्ते साकिब गजगे, शाळेतील शिक्षक, कर्मचारी वृंद, पालकांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन विद्यार्थ्यांना धीर दिला. मुरुड पोलीस व सहाय्यक वाहतूक निरीक्षक भोसले घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कार्यवाही सुरू करण्यात आली आहे.